पालकची पानं चांगली स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायची. पालकचा आज आपण paratha बनवतोय. पालक न खाणारे हा paratha नक्कीच अतिशय चवीने खातील. तर त्याच्यासाठी आपण पीठ मळून घेतोय. पीठ चांगलं चाळून घेतलं, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि ओवा हातावरती चोळून घातला. पहिल्यांदा कोरडंच मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालत चांगलं असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, कारण आपल्याला करायचा आहे paratha. पीठ मळताना आपण त्याच्यामध्ये तेल घातलं नाही, त्याच्यामुळे नंतर आपण तेल लावून पीठ चांगलं मऊ करून घेतलं. एक गोळा घेऊन चपाती लाटून घेतली आणि एक चीज स्लाईस घेतली, त्याचा गुंडामुंडा केला आणि हा गोळा या अर्धवट लाटलेल्या चपातीवरती ठेवून द्यायचा, चांगला पसरवून घ्यायचा आणि याच्यावरती आपण घालतोय भरपूर कापलेला पालक. जेवढा पालक आपल्याला त्याच्यामध्ये घालता येईल तेवढा पालक घालायचा आहे आणि आवडीनुसार त्याच्यामध्ये मसाले घालायचे. तर मी येथे हळद आणि लाल तिखट आणि मीठ एवढंच घातलेलं आहे. जर मुलं खाणार असतील तर तिखट बेतानेच घालायचं आणि मस्त असा पुरणपोळीसारखा उंडा बंद करून घ्यायचा आणि छान असा लाटून घ्यायचा. लाटताना मध्ये पालक जास्त झालेला आहे थोडासा, म्हणून तिथे तो बाहेर येतोय, तर मी तिथे सुकं पीठ लावत हा paratha छानसा असा दाबून लाटून घेतलेला आहे. मस्त असा सुकं पीठ घालून अशा पद्धतीने बोटाने दाबला तरी पण तो पसरट होतो आणि छान असा लाटला जातो. paratha तसा थोडासा जाडसर असतो. तवा चांगला तापलेला आहे, त्याच्यावरती चांगला तेल तूप टाकून आपण त्याला शेकून घेऊया. आवडीनुसार तुम्ही त्याला तेल, तूप किंवा बटरवरती देखील भाजू शकता. छान असे हे पराठे हेल्दी आहेत, कारण आपण त्याच्यामध्ये पालक घातलेला आहे. पालकने शरीराला लोह मिळतं आणि बरेचसे मुलंच काय मोठे देखील पालक खात नाहीत. हा असा paratha, चीजी paratha पालकचा जर करून दिला तुम्ही, मसाले याच्यातले तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये व्हरायटी म्हणून वेगळे मसाले देखील घालू शकता. तुम्ही बघता इथे चीज बाहेर आलेला आहे, त्याच्यामुळे हे पराठे दाबायचे नाहीत. जेवढे त्यांचे त्यांचे ते फुगतील तेवढे ते फुगतील. छान असे मंद आचेवरच भाजून घ्यायचे, गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरच भाजायचे. याच्यासाठी मंद आचेवरती, कारण जो आपण कच्चा पालक घातलेला आहे तो मंद आचेवरती खरपूस paratha भाजतो देखील आणि आतला पालक देखील छान असा शिजला जातो. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच या पद्धतीचे पालक पराठे बनवून खा. आणि कसे वाटले हे golden food recipes and व्लॉगला कळवायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.